राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते पुतणे असून त्यांच्याकडून त्यांना राजकारणाचे बाळकडू मिळालं. शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन राज ठाकरे यांनी 2006मध्ये मनसेची स्थापना केली. त्यांनी मराठी भाषा आणि मुंबईमधील मराठी माणसांच्या गळ्यातले ते ताईत झाले होते. मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्यासाठी त्यांनी अनेक टोकाचे निर्णय घेतले आहेत. सुरुवातीला परप्रांतीयाच्या विरोधात त्यांनी अनेक लढे दिले आणि आता त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेतला आहे. त्यातच मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. यानंतर राज ठाकरे यांच्या निर्णयाचे महायुतीतील नेत्यांकडून स्वागत करण्यात आले. पण याचा काहीसा उलटा परिणाम मुंबईमधील राजकारणात होताना दिसत आहे. नेमके प्रकरण काय आहे ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशाच नवनवीन सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मंगळवारी गुढीपाडवा मेळाव्यात महत्त्वाची घोषणा केली. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मनसे महायुतीला पाठिंबा देणार असल्याचे त्यांनी सांगितले. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेत्याची गरज आहे, त्यामुळे आपण महायुतीला पाठिंबा देत असल्याचे राज ठाकरे यांनी सांगितले. राज ठाकरे यांच्या घोषणेनंतर भाजपसह महायुतीतील प्रमुख नेत्यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचे स्वागत केले. मात्र महायुतीने राज ठाकरे यांचा पाठिंबा घेतल्याने ठाण्यातील भाजपचे उत्तर भारतीय पदाधिकारी संतापले आहेत. राज ठाकरे यांनी सुरुवातीच्या काळात परप्रांतीयांविरोधात जोरदार आघाडी घेतली होती. मनसेच्या या आंदोलनावेळी बिहार आणि उत्तर प्रदेशमधून आलेल्या नागरिकांना मनसैनिकांनी चोप दिला होता. त्यामुळे राज ठाकरे यांची अँटी उत्तर भारतीय इमेज तयार झाली होती. त्याची आठवण अजूनही उत्तर भारतीय समाजाच्या मनात आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी महायुतीला दिलेल्या पाठिंब्यामुळे ठाण्यातील भाजपचे पदाधिकारी नाराज झाले होते. या नाराज पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंचा पाठिंबा घेणाऱ्या भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. राज ठाकरे महायुतीत सामील झाल्याने ठाण्यातील भाजपच्या उत्तर भारतीय पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याचे सांगितले जाते. ज्या राज ठाकरे यांनी उत्तर भारतीयांना कायम त्रास दिला, उत्तर भारतीय हटवा अशी भूमिका घेतली, त्यांना महायुतीत घेतल्याने अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटात प्रवेश केला आहे. उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक यांच्यात थोडी नाराजी आहे. त्यातला एक भाग म्हणून या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. उत्तर भारतीय असतील, हिंदी भाषिक असतील, त्यावर ज्या पद्धतीने अन्याय झाला होता त्यांना न्याय मिळाला नाही. आता राज ठाकरे यांना महायुतीत घेतल्याने उत्तर भारतीय पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे ही मंडळी शिवसेना ठाकरे गटात सामील झाल्याचे खासदार राजन विचारे यांनी सांगितले. भाजपच्या या नाराज पदाधिकाऱ्यांनी थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनगटावर शिवबंधन बांधून घेतले आहे. रिपीट. एकीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी पाठिंबा जाहीर केल्यामुळे आता आमची ताकद वाढल्याचा विश्वास महायुतीमधील अनेक नेत्यांनी व्यक्त केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.